कुठल्या प्रकारची शिष्यवृत्ती आणि किती लोकांना याचा लाभ मिळणार आहे आणि दरवर्षी हा निधी किती देण्यात येतो आणि आता नेमकं सध्या आता या पुढील पंचवार्षिक योजनामध्ये किती वाढ करण्यात आली,
दरवर्षी अनुसूचित जातीतील विद्यार्थी विद्यार्थिनींना शिष्यवृत्तीमध्ये अकराशे कोटीचा निधी उपलब्ध होत होता. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांना पुढील शिक्षण घेणं फार अडचणीचं होत होतं. म्हणून नरेंद्र मोदी सरकारने, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी त्यामध्ये वाढ करून प्रतिवर्षी सहा हजार कोटीचा निधी उपलब्ध केल्यामुळे जवळपास चार चार कोटी लोकांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना त्याचा फायदा होणार आहे. आणि खरं तर हा निधीचा घोटाळा ह्या अगोदर होत होता, तो वेगवेगळ्या एन जी ओकडे तो पहिला जायचा आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना मिळायचा ऑफलाईनमध्ये. परंतु आता विद्यार्थ्यांचे बँक खाते, आधार कार्ड लिंक करून डी बी टीच्या माध्यमातून डायरेक्ट थेट अकाउंटवर तो स्कॉलरशिप निधी उपलब्ध होणार असल्यामुळे आता कुठलाही घोटाळा होण्याची तीळ मात्र शंका नाही. त्यामुळं महाराष्ट्रातल्याच नाही तर सबंध भारत भारत देशामधल्या अनुसूचित जातीतील विद्यार्थी विद्यार्थिनींना हा फार मोठी संधी या ठिकाणी या निधीच्या माध्यमातून, स्कॉलरशिपच्या माध्यमातून मिळाली.
किती विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे,
जवळपास चार कोटी विद्यार्थ्यांना या ठिकाणी फायदा होतो.
समजा किती वाटा राहणार आहे, केंद्र सरकार काय राहणार, राज्य सरकार?
केंद्र सरकारचा साठ टक्के आणि राज्य सरकारचा चाळीस टक्के वाटा त्यामध्ये राहील.
केंद्र सरकारने शंभर टक्के का दिली नाही शिष्यवृत्ती?
कुठल्याही योजनेमध्ये राज्य आणि केंद्र ह्या दोन्हीही गोष्टी एकमेकाला पूरक असतात, त्या पद्धतीनं तो निधी त्यांच्या हिश्श्याचा दिलेला आहे. बाकीचा हिश्श्याचा जो चाळीस टक्के हा निधी प्रत्येक राज्याने त्या ठिकाणी द्यायचा.
आर्थिक स्थिती महाराष्ट्राची बिकट असल्यामुळे असे मुख्यमंत्री म्हणतात, त्यांच्याजवळ निधी नाही, मग काय सांगाल अशात?
मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना जर मागासवर्गीयांच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थींना जर निधी जर द्यायसाठी जर उपलब्ध पैसा नसेल तर मला तरी वाटतं त्यांनी सरळ सरळ सरकार बरखास्त करावं आणि घरी बसावं. सक्षमपणे पुढे पुढील यंत्रणा चालवण्यास पुढील सरकार तयार राहील.
हो, मुंबईचं महानगरपालिका इलेक्शन आहे पुढच्या वर्षी सगळं एक आव्हान आहे, तुम्ही प्रदेशाध्यक्ष जता झाले, नेमकं किती आव्हान महाराष्ट्राचं सध्या तुमच्या अनुसूचित जाती मोर्चा, किती कॅन्डिडेट आपले जे आहे शेड्यूल कास्टमध्ये किंवा जे आहे किती कॅन्डिडेट आपले जिंकून येतील, किती विश्वास वाटतो महाराष्ट्र मुंबईच्या वर एक भगवा किंवा बी जे पीचा ध्वज फडकल, किती वाटतं?
महाराष्ट्रामध्ये होऊ घात येणाऱ्या होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत ते निश्चित रूपानं भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात राहतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये या तिघाडीच्या एकमेकाचा विचार एकमेकाला सुद्धा जमणार नाही अशा पद्धतीचं विचित्र तीन पायाचं सरकार या ठिकाणी फार काय टिकणार नाही आणि यांना पुढे भरी कुठलाही जनता या ठिकाणी कौल देणार नाही, कारण हे अपघातानं सरकार झालेलं आहे. खरं तर शिवसेना आणि भाजपा ह्या युतीमधला हा खेळ आहे, परंतु त्यांनी दगाफटका करून त्या ठिकाणी बाजूला जाऊन सरकार बनवलेलं आहे. त्यामुळे जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीची महापालिका, नगरपालिका निश्चित रूपाने येणाऱ्या निवडणुका शंभर टक्के हा कमळाच्या चिन्हावर असल्यामुळं शंभर टक्के या ठिकाणी विजयी झाल्याशिवाय आम्ही राहणार.
एक शेवटचा माझा प्रश्न, पदवीधर निवडणुकीमध्ये, नागपूर पदवीधर निवडणुकीमध्ये जोशी हे भारतीय जनता पक्षांचे म्हणजे उमेदवार होते, त्यांना इथे फटका बसलेला आहे. काय पदवीधरांना नाराजगी होती का?
बघा, मतदानाच्या ज्या याद्या आहेत, मतदानाच्या याद्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. जे मतदान एक लाख, दोन लाख, तीन लाख मतदान जे जुने होते त्या मतदानांना कम मतदारांना कंप्लीट वगळण्यात आलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये थोडासा फेरबदल झालेला आहे, हे निश्चित आहे. परंतु यापुढे नक्कीच त्याच्यामध्ये मतदानाची नोंदणी आमच्या कार्यकर्त्यांनी कमी करण्या नोंदणी करण्यामध्ये थोडेसे जर कमी पडले, पुढे नक्कीच याच्यात सुधारणा होईल.
नाराजगी पदवीधरांमध्ये भारतीय जनता पक्ष.
नाही, असं काही नाही. मग टक्केवारी बघा मतदानाची, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला त्यांच्यापेक्षा त्या आणि मतदानाची विभागणी जी व्हायला पाहिजे ती सुद्धा विभागणी झाली नाही. त्यामुळे एकीकडे जर भारतीय जनता पार्टी ही सक्षम पद्धतीने त्या ठिकाणी आजही मतदानाच्या प्रक्रियेमध्ये एक नंबरवर आहे.
ठीक.